नमस्ते विद्यार्थी विद्यार्थिनींनो, द्वितीय वर्ष कला या वर्गातील सर्व विद्यार्थ्यांसाठी आपणास अभ्यासक्रमामध्ये ललित गद्य या साहित्य प्रकाराची ओळख आहे. यामध्ये आपण ललित गद्य संकल्पना स्वरूप हा घटक अभ्यासणार आहोत. तर आपण सुरुवात करूया ललित गद्य संकल्पना व स्वरूप. खरं पाहिलं तर ललित गद्याची जी संकल्पना आहे ती संकल्पना आपल्याला 200 वर्षाच्या वाटचालीमध्ये ललित गद्याला विविध रूपे प्राप्त झालेली दिसून आलेली आहेत. या काळामध्ये आठवणी, अनुभव, प्रवासलेख, व्यक्तिचित्र, ललितलेख आदी गद्य लेखन प्रकारांचा ललित गद्यामध्ये समावेश झाला आहे. खरं तर ललित गद्यातून विविध विषयांवर वेगवेगळ्या पद्धतीने, प्रकाराने आणि वृत्तीने ते ललित गद्य लिहिले गेले आहे. लेखकाची कल्पकता, त्याचा आत्मविष्कार, त्याची भाववृत्ती, सत्य वास्तवाचे प्रतिपादन, विचारगर्भ सौंदर्य, खट्याळपणा, सुसंवाद, सुसूत्र मांडणी, वैशिष्ट्यपूर्ण अभिव्यक्तीमुळे ललित गद्य हे इतर साहित्य प्रकारापेक्षा वेगळे ठरले आहे. खरं तर आनंद यादव या लेखकांनी या साहित्य प्रकाराशी ललित गद्याची तुलना केलेली आहे. त्याचा आशय पुढीलप्रमाणे आपल्याला खरं तर सांगता येतो, कारण कथा असेल, कादंबरी असेल, नाटक असेल, या प्रकारामध्ये अनुभवाच्या मूळ स्वरूपावर वाङ्मयीन संस्कार करावे लागतात. या प्रकारांमध्ये अनुभवाची वास्तविकता भ्रष्ट करून तो अनुभव कल्पनेच्या पातळीवर मांडावा लागतो. अनुभवाची पुनर्मांडणी किंवा नवनिर्मिती करावी लागते. कथा असेल, कादंबरी असेल, नाटक असेल, या साहित्य प्रकारात व्यक्त होणारे जे अनुभव असतात त्याची मांडणी करताना लेखक आपल्या अनुभवाची पात्र, प्रसंगाच्या, निवेदनाच्या आधारे विशिष्ट परिस्थिती निर्माण करतो आणि या परिस्थितीच्या आधारे ते रसिकाला अनुभव देण्याची व्यवस्था करीत असतात. मात्र ललित गद्यामध्ये परिस्थितीचे जे स्थान आहे ते गौण आणि अनुभवाचे स्थान हे प्रधान असते. कथा कादंबरीमध्ये लेखक काय करतो तर विषयवस्तू एकच केंद्र उभे करण्याचा प्रयत्न करत असतो, पण ललित गद्याचा कल मीच्या नजरेने अनुभव व्यक्त करण्याकडे असतो. ललित गद्यामध्ये लेखकाचा आत्मविष्कार होत असतो. त्यामध्ये लेखकाचे विचार, त्याच्या भावना, चिंतन, त्याचे जीवनविषयक दृष्टिकोन प्रकट होत असतात. आता या अनुभवांचे पैलू हे सूक्ष्म, तरल, भावपर आणि सौंदर्यपूर्ण पद्धतीने प्रकट होत असतात. आता या सगळ्यामधून लेखकाच्या व्यक्तिमत्वाचा प्रत्यय आपल्याला येत असतो. मग अशा आणि वैशिष्ट्यपूर्ण साहित्य प्रकाराची संकल्पनात्मक जे स्वरूप आहे ते आपल्याला पाहायचं आहे. खरं तर या ललित गद्याच्या काही व्याख्यासुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायच्या आहेत. समोर पहा, आपल्याला दिसत आहे की ललित गद्याच्या विविध व्याख्या मी या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्यामध्ये सुरुवातीला श्रीना बनहट्टी यांची ललित गद्याची म्हणजेच लघुनिबंधाची जी व्याख्या आहे ती व्याख्या तुम्हाला या ठिकाणी दिसते आहे. पहा, यामध्ये श्रीना बनहट्टी म्हणतात की निबंधामध्ये विद्वत्ता, बहुश्रुतता, अनुभवाची व्यापकता आवश्यक असते आणि तो काय असतो, लघुनिबंध असते. म्हणजे लघुनिबंधामध्ये काय आहे तर लेखकाची विद्वत्ता, लेखकाची बहुश्रुतता आणि लेखकाचा अनुभव यांची व्यापकता आपल्याला दिसून येते. त्यानंतर भीमराव कुलकर्णी यांनी ललितगद्याची व्याख्या करताना म्हटलं आहे की गमतीचा विचार हा लघुनिबंधाचा प्राण आहे. जे विचार लेखकाच्या मनामध्ये येतात तेच विचार ललितगद्याच्या माध्यमातून आपल्याला वाचायला मिळत असतात आणि हे गमतीचे विचार हा लघुनिबंधाचा प्राण आहे असं भीमराव कुलकर्णी यांनी म्हटलं आहे. पहा, त्यानंतर प्राध्यापक कानिटकर यांनी आत्मप्रगटीकरण, लेखकाचं व्यक्तित्व आणि संस्मरणे म्हणजे ललितगद्य अशी ललितगद्याची व्याख्या केलेली आहे. त्यानंतर प्राध्यापक आळतेकर यांनी आत्मतत्परता म्हणजे ललितगद्य अशी ललितगद्याची व्याख्या केलेली आहे. त्यानंतर डॉक्टर आनंद यादव यांनी ललितगद्याची व्याख्या करताना असं म्हटलं आहे की एखाद्या विषयाच्या कक्षेत लेखक मी त्याला तेवढ्यापुरतंच केंद्रस्थानी कल्पून झालेली सौंदर्यात्मक पातळीवरचा आविष्कार म्हणजे लघुनिबंध. आता आनंद यादव जेव्हा अशी व्याख्या करतात त्यावेळेस आपल्या असं लक्षात येतं की ललितगद्याच्या सर्जन प्रक्रियेमध्ये द्विकेंद्रीय अवस्था असते. कधी लेखकाला स्वतःच त्यामध्ये आविष्कार द्यायचा असतो तर कधी विषयवस्तूच्या अंगाने आविष्कार द्यायचा असतो. त्यामुळे या प्रकारच्या घाटाच्या संदर्भामध्ये थोडीशी अनिश्चितता येते. म्हणून घाट नसलेला साहित्य प्रकार म्हणून आपण या ललितगद्याकडे पाहू शकतो. परंतु फॉर्मलेस फॉर्म म्हणून ओळखला जाणारा हा जो काही प्रकार आहे यामध्ये ललितगद्यामध्ये आत्मनिष्ठ लेखन असते. विषयवस्तूच्या निमित्ताने मीनं केलेला मितवाचा तो स्वैर आविष्कार असतो. मुक्त आस्वादशीलता, मोकळेढाकळेपणा किंवा मोकळेढाकळे चिंतन, अनुषंगाने येणारे इतर बारीक सारीक विषय या तपशिलाने यामध्ये बंदिशविहीनता निर्माण होताना आपल्याला दिसून येते, असं डॉक्टर आनंद यादव यांच्या व्याख्येवरून आपल्याला स्पष्ट करता येऊ शकतं. त्यानंतर डॉक्टर यशवंत पाठक यांची व्याख्या आपण पाहतो आहोत. पहा की ललित गद्य हा ललित गद्य जो काही घटक आहे या ललित गद्यामध्ये मीचा घेतलेला जाणीवनिष्ठ शोध आहे.
मी केंद्रस्थानी ठेवून लेखन केलं जातं आणि म्हणून मीचा जो जाणीवनिष्ठ शोध आहे तो ललित गद्याच्या माध्यमातून घेतला जातो. प्राध्यापक लक्ष्मीकांत तांबोळी यांनी एक व्याख्या केलेली आहे. त्यामध्ये ते असं म्हणतात की एखादा अनुभव, एखादा विचार, एखादी व्यक्ती, एखादा प्रसंग, एखादी घटना, एखादी मनस्थिती जेव्हा भावरूप धारण करते तेव्हाच तिच्या ठिकाणी लालित्य अवतरते आणि तोच लघुनिबंध, अशी लक्ष्मीकांत तांबोळी यांनी व्याख्या केलेली आहे. खरं तर व्याख्या वाचल्यानंतर आपल्या असं लक्षात येतं की लेखकाला आलेला एखादा अनुभव असेल, लेखकाच्या डोक्यात आलेला एखादा विचार असेल आणि लेखकाच्या मनामध्ये असणारी एखादी व्यक्ती असेल आणि त्याच्या अनुषंगाने घडलेला एखादा प्रसंग असेल, एखादी घटना असेल आणि त्या सगळ्या प्रसंगाचं, विचाराचं, एखाद्या घटनेचं, एखाद्या मनस्थितीचं जेव्हा त्या त्या मनस्थिती भावरूप धारण करते तेव्हा त्या ठिकाणी लालित्य अवतरते आणि ललित गद्याची निर्मिती होती. अशी ललित गद्याच्या व्याख्या आपल्याला या ठिकाणी सांगता येतात. त्याचबरोबर आणखी काही व्याख्या आपल्याला या ठिकाणी सांगता येतात. त्यामध्ये वि. ह. कुलकर्णी यांनी ललित गद्याची व्याख्या केलेली आहे. ते म्हणतात, भावनेची उत्कटता, रससिद्धी आणि भाषाशैली म्हणजेच काय, तर ललित गद्य. म्हणजे भावनेची उत्कटता ललित गद्यामध्ये असते, रससिद्धी आणि भाषाशैली ही ललित गद्यामध्ये दिसते आणि म्हणून आपण ललित गद्याची व्याख्या या ठिकाणी अशी करू शकतो. त्यानंतर डॉक्टर विजय निंबाळकर यांनीही ललित गद्याची व्याख्या केलेली आहे. काव्य आणि तत्त्वज्ञान यांची अभिन्नता म्हणजे ललित गद्य. पहा, ललित गद्याच्या अशा विविध व्याख्या आपल्याला या ठिकाणी सांगता येतात. खरं तर चंद्रशेखर जहागीरदार या ललित गद्याविषयी असं म्हणतात की समकालीन वास्तवाचे भान विसरायला लावणारे, समकालीन वास्तवाचे भान विसरायला लावणारे काव्यमय भावविवश आत्मनिष्ठ स्मृतिरंजन हे लालित्याचे खरे रूप नव्हे, तर समकालीन जीवनाचे सम्यक संदर्भ जागरूकपणे पाहणारे आणि ते मांडण्यासाठी समर्पक थेट भाषाशैली वापरणारे लेखन हेच खऱ्या अर्थाने ललित गद्य होय, असं चंद्रशेखर जहागीरदार यांनी या संदर्भात म्हटलेलं आहे. खरं तर यांच्या मते जीवन सन्मुखतेचा अभाव ही या लेखनाची मर्यादा ठरते, कारण ललित गद्यामध्ये ज्या व्यक्तिमत्वाचा लालित्यपूर्ण काव्यात्मक आविष्कार होतो ते व्यक्तिमत्व अतिशय वाङ्मयीन असते व लालित्याच्या वाङ्मयीन संकेतांनी ते युक्त असणाऱ्या भाषेतून अशा लेखकांचा आत्मविष्कार होताना दिसतो. जे जीवन संबंध नसते तर लालित्यशरण असते व भाषेच्या माध्यमातून उत्कटतेचे भावनिक टोक गाठून वाचकांना गुंगून टाकण्याचं तंत्र यामध्ये वापरलं जातं. खरं तर ललित गद्याविषयी शांता शेळके यांनीसुद्धा महत्त्वाची काही माहिती आपल्याला सांगितलेली आहे. यामध्ये आपल्याला असं सांगता येतं की ललित गद्य ही संज्ञा आज फार लवचिक आणि सर्वसमावेशक बनली आहे. खरं तर वृत्तपत्रीय लेखन असेल, आत्मकथन असेल, प्रवास वर्णन असेल, विनोदी लेखन असेल, शब्दचित्र असतील, व्यक्तिचित्र असेल, हे सगळ्या वाङ्मय प्रकारामध्ये त्यात सुखेनैव ऐसपैस बसू शकतात असं हे अस्सल सृजनशील प्रतिभेचं उत्कट आविष्कारापासून तो अगदी तत्कालिक जुजबी स्वरूपाच्या लेखनापर्यंत कशाचाही या ललित गद्यामध्ये समावेश होऊ शकतो असं हे ललित गद्य लेखन आहे. खरं तर लेखनाच्या मर्यादा नोंदवताना शांता शेळके लिहितात की तितकाच लेखकाला तितकाच हौशी प्रकाशक भेटला तर सामान्य दर्जाचे लेखनसुद्धा ग्रंथनिष्ठ होऊ शकते. अवाढव्य अशा अनेक साहित्य व्यवहाराचाच हा एक अपरिहार्य परिणाम म्हटला पाहिजे असं या ठिकाणी म्हणता येतं. खरं तर प्राध्यापक प्र. श्री नेरुरकर म्हणतात की व्यक्ती तितक्या प्रकृती किंवा प्रवृत्ती हे ललित गद्यासारख्या आत्मनिष्ठ लेखन प्रकाराबाबत अधिकच खरे आहे. केवळ ललित गद्यासाठी ललित गद्य लिहू पाहणाऱ्यांना फजिती झाली तर त्यात नवल नाही आहे. खरं तर संगमरवरी शिल्पाकृती कोरण्याचा आव आणणारा लेखक हा लेखक धड मेणाच्यासुद्धा कलाकृती निर्माण करू शकत नाही. पण ललित गद्यातील गद्यामध्ये हे जितके महत्त्वाचे आहे तितकेच गद्याला स्पर्श करीत व्यक्त करीत जाणारे, व्यापून टाकणारे आणि जीवाशिवाच्या अद्वैतपणाने त्याच्याशी तादात्म्य होणारे लालित्य किंवा ललितपण हेही तितकेच महत्त्वाचे आहे. ललित गद्यात आलेली सर्वसमावेशकता, ललित गद्यामध्ये असणारी आशयभिन्नता, ललित गद्यामध्ये असणारी विविधता, ललित गद्यामध्ये असणारी प्रसरणशीलता, लवचिकता ह्या सगळ्या विशेषांमुळे त्यास आपण मुक्त गद्य असे सुद्धा संबोधतो. खरं तर मा. ना. आचार्य यांनी या लघुनिबंधाला मुक्त निबंध असे सुद्धा संबोधले आहे. खरं तर ललित गद्य हा समकालीन जीवनाचा सम्यक संदर्भ व समर्पक लालित्यपूर्ण भाषाशैलीतून प्रकट करणारा एक लवचिक व सर्वसमावेशक प्रकार आहे. त्याला मुक्तनिबंध, मुक्तगद्य असेही म्हणता येऊ शकतं. खरं तर आत्मपर लेखनाशी निगडीत असणारा ललित गद्य हा गद्य लेखन प्रकार एक व्यमिश्रित साहित्य प्रकार असलेला आपल्याला या ठिकाणी सांगता येतो. खरं तर खेळकर वृत्ती असेल, संपन्न व्यक्तिमत्व असेल, यातूनच निर्माण झालेलं काव्यात्मक आणि तत्त्वज्ञानपर लेखन खरं तर संपन्न व्यक्तिमत्वाचा केलेला उत्स्फूर्त आविष्कार म्हणजे ललित गद्य. हसत खेळत मांडलेलं तत्त्वज्ञान म्हणजे ललित गद्य किंवा गप्पागोष्टीतून मांडलेलं तत्त्वज्ञान म्हणजे ललित गद्य. अशा ललित गद्याच्या असंख्य व्याख्या आपल्याला या ठिकाणी करता येतात. अशा ललित गद्याची संकल्पना आणि स्वरूप समजून घेताना आपल्याला हेही लक्षात घेणं गरजेचं आहे की ललित गद्यात्मक साहित्यकृती ही खरं तर मुळातच एक सौंदर्य वस्तू आणि किंवा कलाकृती असते.
ती वाङ्मयीन सौंदर्याने समृद्ध असते. अशी सौंदर्य वस्तू शिकवण्यापेक्षा तिचा आस्वाद घेणे खरं तर अधिक महत्त्वाचे आणि उचित असते. म्हणूनच अध्यापनाच्या पूर्व प्रथम विद्यार्थ्यांना समोर उत्तम साहित्यकृतीचे वाचन करून त्याचा आस्वाद कसा घ्यावा, साहित्यकृतीचं वाचन करताना त्याचा आस्वाद कसा घ्यावा आणि तिथल्या तिथे सोदाहरण साक्षात पद्धतीने कसं सांगावं, अशा अनेक संकल्पना आपल्याला या ललितगद्याच्या माध्यमातून स्पष्ट करता येतात. तर मग या व्हिडिओमधून आज आपण फक्त ललितगद्य म्हणजे काय, म्हणजे ललितगद्याची संकल्पना आणि स्वरूप पाहण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद.